आता पुढचे काही दिवस, काही दिवस म्हणजे 21 दिवस 300 किलोमीटर मी पायी प्रवास करणार आहे. कुठे? तर दिंडीमध्ये पंढरपूरला. आता ज्यांना ज्यांना मी हे सांगितलं ते ते मला डायरेक्ट वेडच म्हणाले का तू वेडा आहे का, तू पागल आहे का. पण मजा येणार आहे, कारण ही गोष्ट क्रेझी आहे आणि ते मला माहिती आहे, त्याच्यामुळेच मला ती करायची. कारण किती लोक, हजारो लाखो लोक येतात पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि आता हा अनुभव मी जो कॅप्चर करतोय, व्हिडिओमध्ये टाकतोय, तो अनुभव काहीतरी त्याला काहीतरी नाव असावं, काहीतरी चांगलं भारी नाव असावं, त्यामुळे मी त्याला एक नाव दिलेलं आहे, ती म्हणजे वारी अनुभवांची, जी की तुम्ही रोज पुढचे 21 दिवस यूट्यूबवर बघू शकता. यूट्यूब शॉर्ट्सवर आणि इंस्टाग्राम रील्सवर रोज शॉर्ट व्हिडिओ येत जातील आणि मोठे व्हिडिओ पण मी टाकत जाईल. जसं जसं मला वेळ मिळेल तसे तसे मी व्हिडिओ बनवून टाकत जाईल. तर ते फॉलो करण्यासाठी तुम्ही यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.